आता कशी वाजवली घंटी कोल्हापुरात लावलेलं बंटी पाटलांचं हे बॅनर राज्यभर चर्चेचा विषय ठरत आहे कारण या बॅनरमधून सतेज पाटील उर्फ बंटी पाटील यांनी थेट मुख्यमंत्र्यांनाच धारेवर आहे कोल्हापूर पैलवानांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो कोल्हापुरात कुस्ती मातीतली असो अथवा राजकारणातली ती देशभरात चर्चेचा विषय ठरते म्हणजे ठरते पण असं असलं तरी सध्या कोल्हापूरच्या दाभोळकर चौकात लागलेलं हे बॅनर चर्चेचा विषय ठरतं आहे या बॅनरमधून सतेज पाटलांनी थेट मुख्यमंत्र्यांनाच टार्गेट केलं आहे टोल केला आठशे कोटी रुपये सरकारने भरपाई दिली तुमच्यासाठी आणि टोल बंद केला आणि कुणी लावला होता कोण पाटील घंटी आता वाजवायची आणि म्हणून परत टोल पाहिजे का तुम्हाला लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मुख्यमंत्र्यांनी बंटीची आता घंटी वाजवायची आहे असं वक्तव्य केलं होतं पण निकाल महाविकास आघाडीच्या बाजूने लागला महायुतीचे संजय मंडलिक पराभूत झाले नेमकं याच निकालानंतर मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्याला सतेज पाटलांनी या पोस्टरच्या माध्यमातून प्रत्युत्तर आहे लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर कोल्हापुरामध्ये आता अफलातून पोस्टर्स लावले जात आहेत दोनच दिवसांपूर्वी शरद पवारांसंदर्भातलं एक, एक पोस्टर लावण्यात आलं होतं आणि आज कोल्हापुरातल्या या दाभोळकर कॉर्नर चौक परिसरामध्ये एक काँग्रेसच्या वतीनं कोल्हापूर युवक काँग्रेसच्या वतीनं एक अफलातून पोस्टर लावण्यात आलेलं आहे हे पोस्टर आहे बंटी पाटील यांचं आणि त्याच्यावर मजकूर आहे आता कशी वाजली घंटी लोकसभेचा जेव्हा प्रचार सुरू झाला होता त्यावेळी श प्रचाराच्या शेवटच्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कोल्हापुरात संजय मंडलिक महायुतीचा प्रचार करण्यासाठी कोल्हापुरात दाखल झाले होते यावेळी त्यांनी बंटी पाटील यांची घंटी वाजवणार आणि महायुतीचा उमेदवार निवडून आणणार अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं मात्र निकालानंतर मात्र महायुतीचा फज्जा उडाला आणि महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज निवडून आलेत त्यामुळं मुख्यमंत्र्यांना उद्देश होऊन युवक काँग्रेसच्या वतीनं हे पोस्टर लावण्यात आलेलं आहे आणि या पोस्टरवर श सतेज पाटील यांचा फोटो लावण्यात आलेला आहे आणि पाठीमागे एक घंटी दाखवण्यात आलेली आहे आणि मजकूर आहे आता कशी वाजली घंटी यावरून आपल्या लक्षात येईल कोल्हापुरामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीची निवडणूक मोठ्या चुरशीनं झाली होती निकाल महाविकास आघाडीच्या वतीनं लागण्यात आलेला आहे आणि आता या निकालानंतर एकमेकाला टोमने मारण्यासाठी एकमेकावर बोट ठेवण्यासाठी अशा पद्धतीचे पोस्टर सध्या कोल्हापुरात लावण्यात आलेले आहेत ला आणि हा चर्चेचा विषय झाला आहे कॅमेरापन सचिन सावंतसोबत मी रणजित माजगावकर साम टी व्ही कोल्हापूर देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका